काय चालू आहे का सासू सुना? एक भांडे घासायली, एक कोत्र्या धुवायली.
करावं लागेल की सणाचं आता.
लक्ष्मीची तयारी नाही का करायची?
हा मग का करायचे मग
तयारी चालू आहे का?
हा
लय जोरात तयारी दिसायली बा सासू सुनाची.
मग
आता ही कवाड ही पुसून घ्या बाहेरून, ही काच ही फळी आणि ते बरोबर करा. आता ते झालं बसवायचं टाइम झालाय आपल्याला.
बसवायचा टाइम झालाय का?
हा आता बसवायचं लागते आता.
उरका उरका मग तुमचंच उरका, आमचं काय
आता ते हे धुवा की ते फळी ते काट्या बरोबर करून घे, सगळ्या एक काट्या करा.
काय. बर बर. सुनबाई तर लय हात हलवल्या जोरात.
हा तिचा सण आहे म्हणून,
मग सासूबाई बसल्या की इथं.
तिचा सण आहे ना मग आज.
तिचा आहे का सण?
हा तिचाच आहे की, लक्ष्मीचा सण आहे की.
माझं सण आहे का?
लक्ष्मीचा सण कशाला घेतली?
अगं इकडं पाणी आले जरा, इकडं धु की अलीकडे, इकडं ह्या वाळूवर धु, पाणी आलंय वरी जरा.
पाणी अंगावर उडायलंय माझ्या.
अगं अंगावरच उडत असते काम करताना ग.
माती आहे तिथं.
काय तिथं दगड आहे, वाळू आहे की तिथं आहे का?
उडायलंय अंगावर माझ्या ती वाळू पाणी.
काय चालू आहे का सासू सुनाचं?
माय बघा आई बरं झाले आले आणून दिल्या काट्या बघा.
बघ लेकरांना नाही नाही सदा म्हणतेस की ग, बघ बरं आणला भारा तवा बी
आग आगा
दम दिलाय म्हणून घेऊन आले तर.
नाही. हा काय दम दिलास ग, लेकरू माझा करतोय काम हळू नका व्हायना पण दमा नका व्हायना पण करतोय की काम.
हा काय करते तर काम लय लेकाची बाजू घ्यायला.
बरं झालं माय आणलं गय.
आणा लागेल की भाकर खायची म्हणल्यावर.
हा
बघा बघा म्हणलं
हम्म
लेकरू एवढा भेवा लागतंय बायकोला, हे का माहिती
होतं का नाही,
हम्म
घेऊनच राहावं लागत आहे.
भेवच हाय आताच्या काळाला रे बाबा, भिवूनच वागायचं हाय, काय सांगावं.
उरका उरका तुमचं तुमचंच उरका लवकर आणि चला आपलं.
चला
ए चांगलं घे पुसून जरा वाकून
पुसायला की दिसू नाही का?
घे जरा चकापक करून सगळं.
या बघा तोंड दिसायला का नाही बघा या.
ती बघ दादा काय करला, तोंडात घालले हाती. तर मित्रांनो आपली चालू आहे लक्ष्म्या बनवायची तयारी. लक्ष्म्यासाठी घर, त्यालाच मकर म्हणतात. चला तर बनवूयात मग. स्नेहा बसलं का बराबर?
काय काय बसलं का बराबर? बघा लाकडं कशी कापून आणला.
हा एकदम ॲक्युरेट बा कापले त्याच्या बराबरीची लेवलची.
थोडस राहू द्यायचं ना बरी.
काय नसतं एवढं
आता हे तर येईल ती बांधताना.
इथं घ्यायचं असतं, मी घेतो बरोबर. चल तू घे लाकडं, लाकडं घे चल.
काय देऊ? घेतलं ना लाकूड.
ठीक आहे, आणखी नाही घे.
हे व्हायचा थोडं, हे व्हायचा इकडं.
काय कोणी बांधायचं घरी.
काय करायचे बस म्हणून त्याला
समोर इथे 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 समोर.
नाही लय कमी वर्ष झाले.
समोर इथे हे बघ. इथून इथे गेला.
त्याच्यामुळे मला त्याला इकडून तरी घे की बाजूला करून आणि तिकडून तरी घे.
हो, इकडून इथे.
काटे तोडत आपल्या पुरच बांधायचं त्याला जागा नाही, इकडं सोडी जागा, इकडं इकडे ते काटे निष्ठून पडावे.
ती बाकी काठी आहे का?
आणि इकडे घेतलं पडते मग ते दादा इकडं आणि ते इकडं सरकवून गावाकडं नाही नाही ना असू दे नुसते इकडं सार नाही बरं आपलं करायचं आणि करत बसायचं.
इथे एवढं झोपला होता. आता सांगायचं.
साड्या ना दादाकडे दे का साडी? दे टाका जीवा टाका, जीवा टाका. बाई लांब लांब करा. लय साडी घातली होती मी लांब लांब बाई. ए लादे लय साडी.
मधून चौक करा.
मी तिथं
कोणा कशी करायला? हं. अर्ध मोडायला गेला बाय. मोडी हे कोणातरी. हं, चांगली होती ना.
तिला लावलं होतं माझ्या ह्याला.
हा, बघा ना. अरे साड्या टाकून घे, साड्या.
हा, आणि नाही बाबा. ती बरं
साड्या टाकून घे. घे, खाली.
बरं.
हा, साड्या टाकून दे, टाका. टाक वरी, मुडकून. मुडकून टाका.
तुम्ही असं इकडे.
हा, तसं, तवरा टाका अजून एक आता.
दोन. कोणती?
हे टाक बरोबर.
तशी शिलाई नाही बघ.
एवढं एवढं सगळं राहते गं. मारायला दिसायला.
हम्म, हम्म.
टाकू नको, हाय चांगलं, टाकू नको. ते टाकू नको.
नाही, वरून येतं हे असं. आणि इथं अशी नाही, लिफ्टमधून जाते.
कसं दिसते? मग तसंच म्हणाले की.
मग तसंच केलं की. ठीक आहे, असं इथे. तुम्ही मला बोला की साडी.
लांब केलं दोन्ही साड्या.
हा.
किती मला नाव कशी कंटी आली. कुठून टाका.
ठीक आहे, वरूनच टाका.
साड्याला साड्याच्या थोडं वाटतं.
वरूनच टाका.
लक्ष द्या.
एक साडी आहे, तिकडं आहे, नाही तर तिकडं नाही.
नेसाय काढायचं तू.
नेसायला काय होती की? डबल डबल नेसायचं.
कशाला नेसायचं? लक्ष्मण साड्या आल्या, नेसायच्या नसायच्या.
होय, डबल डबल साड्या नेसायच्या असतात. दरवर्षी नाही घ्यायला लागत.
नाही गेलं.
मग
नाही आलं तर आहे.
मग हाय ते पण गेल्या वर्षी नेसली होती, डबल नेसायची लागते.
नाही कमी हं, ते तिसरं काढून दे.
मग हे बरोबर.
तिसरं काढून, हा, तिकडं, तिकडं.
चालेल.
तिकडं काढून दे. हा.
अगं तू लांब लांबच आहे नुसत्या सुनबाईला ताना लागली जा.
आता तिच्या लक्ष्मी आहे आता तिलाच बसवायला लागते आता. मी कशाला करू मध्ये मध्ये.
असं आहे का? लय भारी करायला हो सुनबाईनं घर बी तयार केलं.
हा, मग आता तिच्या लक्ष्मी आहेत आता तिला नटवलंच की मग.
कशा दिसायला सांगा.
होय सुनबाई, करा की सगळं आधी देखावा करा तुमचं, आणखीन काहीच झालं नाही, अर्धवट चालू आहे.
आता नाही अजून नाही काय झालं, जरा दमखा
तर तयारी त्याची चालू आहे हो, जरा दम खा.
बर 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 करा करा लवकर दाखवा मग.
घे अजून थोडा खाली अलीकडे घे जरा, लय पदर झालाय.
आई सुनबाईच्या आहेत का लक्ष्मी आई?
आ हा सोनबाईच्या आहेत, तिलाच पूजा करायला लागते आज. तिच्याच आहेत नव्या लक्ष्मी आहेत आता ह्या.
पहिल्याच वेळेस दिसायला आता सुनबाईच्या,
हो पहिल्याच्या वेळेस आहे आता हे.
मस्त दिसायला की लय भारी दिसायला आता.
हो छान आहे की.
मग
कधी बसवायचे आहे आता? काय करायचं हे सुपात बसले का आता?
आता आज काय झालं हे, आज सुपात बसले आता.
हम्म
आता सुपात बसल्या की अजून थोड्या वेळानं काय करायचं, ह्यांना अं, उभा करायच्या.
हां.
उद्याच बसत असतात पण आजच करायच्यात आपल्याला उभा.
असं आहे का?
हा, आपल्याला उद्याच्याला राडा होत नाही म्हणून आजच उद्याच्या आजच्या आजच बसवायच्यात आपल्याला लक्ष्मी.
आणि सजावट कधी करायची उद्याच्याला?
संध्याकाळीच करायची सगळी सजावट ही सगळं.
सगळं आज संध्याकाळी जागून तयार करायचं.
हा हा हो, असं करायचं आणि उद्याच्याला मग झालं स्वयंपाकाच्या चा मागं लागायचं पुन्हा.
बर. बर बर बर.
स्वयंपाक करायचा, मग त्यांना पुरण ही बारा भाज्या सगळं करायचं आणि पुन्हा त्यांना जीव घालायचं.
बर.
हम्म.
लय भारी दिसायला तेव्हा.
आता काड्या सोपातून पूजा केली, आता वरी बसवायच्या.
बर, मस्त चालू आहे होममेड डेकोरेशन बघा.
हा,
काय विकत्रीचं नाही ना काय नाही, आपलं सगळं होममेड जुगाड चालू आहे सगळं.
घ्या आता बसवा.
त्याला बसवा आता, दाखवू बसविल्यानंतर दाखवतो मित्रांनो आता तुम्हाला. ही तयारी झाली, आता सकाळी तुम्हाला पूर्ण फुल तयारीमध्ये सगळं दिसेल.